नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या पवित्र व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात आहे का? जर तुम्हाला हे 9 देवदूतासारखे संकेत दिसू लागले तर समजा स्वामी स्वतः तुमच्यासोबत आहेत. मनात अचानक शांतता येणे. संकेत नंबर पहिलं, कधी कधी कोणत्याही कारणाशिवाय खूप मन शांत होतं, जणू एखादा भार हलका झाल्यासारखा वाटतं. ही शांतता साधी नाही, हा स्वामींचा पहिला आशीर्वादाचा संकेत आहे. ते म्हणतात, बस, मी आहे तुझ्या पाठीशी. संकेत नंबर 2, कठीण परिस्थितीत अचानक मार्ग मिळणे. अडकलेलं काम अचानक सुटणं, जिथे उपाय नसतो तिथे उपाय सापडणं हा स्वामींच्या कृपेचा स्पष्ट संकेत आहे. कारण स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझं हित करीन. संकेत नंबर 3, स्वामींचे नामस्मरण मनामध्ये घोळणे. कधी कधी अचानक ओम श्री स्वामी समर्थ हे नाव मनात अचानकच येतं का? नाव आठवलं की मन प्रसन्न होतं, तर समजा स्वामी तुमच्याशी संवाद साधत आहेत. संकेत नंबर 4, वारंवार स्वामींचे फोटो दिसणे. जिथे पाहावं तिथे स्वामींचा फोटो दिसणे, मोबाईलवरती पोस्ट दिसणे, व्हिडिओ दिसणे किंवा कोणीतरी श्री स्वामी समर्थ बोलताना ऐकू येणं, हा अनोखा संकेत आहे की स्वामी तुमच्या जवळच आहेत. संकेत नंबर 5, वाईट प्रसंगापासून वाचणे. एखादी दुर्घटना टळणं, चुकीचा निर्णय घेण्यापासून स्वतःहून थांबणं हा स्वामींचं संरक्षण कवच आहे बरं का. स्वामीची कृपा असली की वाईट काळ आपोआपच दूर होतो. संकेत नंबर 6, घरात शांतता वाढणे. जिथे सतत भांडणं होत होती तिथे अचानकच शांतता येते, कुटुंबात एकता वाढते. हा घरावरचा स्वामींचा आशीर्वाद आहे. संकेत नंबर 7, रोगांतून चमत्कारिक बरे होणे. औषधांनी उपयोग होत नसताना अचानक तब्येत सुधारणे हे श्री स्वामींच्या करुणेचे मोठे लक्षण आहे. संकेत नंबर 8, सतत मन सकारात्मक होणे. भीती, राग, दुःख कमी होत जाणे आणि भविष्यासाठी आत्मविश्वास वाढणे हा स्वामींचा अत्यंत पवित्र संकेत आहे. संकेत नंबर शेवटचा 9, स्वामींच्या मार्गदर्शनाने योग्य निर्णय घेणे. काहीही निर्णय घेण्याआधी मन म्हणतं, थांब, विचार कर, आणि योग्यच निर्णय हातून होतो. हा स्वामींचा थेट मार्गदर्शनाचा संकेत आहे. हे सर्व संकेत तुम्हाला सतत मिळत असतील तर श्री स्वामी दिवसरात्र तुमची साथ देत आहेत. फक्त एकच गोष्ट करा, दररोज मनापासून ओम श्री स्वामी समर्थ हा जप करा. 108 वेळा नाही करणं झाला तरी 11 वेळा तरी म्हणत जा. श्री स्वामींची कृपा स्वतः तुमच्या जीवनात चमत्कार घडवेल.
व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या व्हिडिओला हाईप द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. देव तुमच्या परिवाराला खूप सुखी ठेवेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय गुरुदेव दत्त.